मित्रांनो, सध्या बॉक्स ऑफिसवर एक चित्रपट आहे, त्याचं नाव म्हणजे Saiyaara. हा चित्रपट पाहिल्यानंतर तरुण रडत आहेत, बेशुद्ध पडत असल्याचे डझनभर व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. काही लोकांनी तरुणांची खिल्ली उडवली आहे, तर अनेक लोक त्यांच्या भावनांना पाठिंबा देत वाद घालताना दिसत आहेत. मात्र या चित्रपटात असे काय आहे की तरुणांची अशी अवस्था झाली आहे? एका बाजूला आपल्या भारतातील तरुणांची ही अवस्था आहे आणि दुसरीकडे चीनमधले तरुण त्यांच्या प्रयोगशाळांमध्ये, इंडस्ट्रीमध्ये स्वप्न घडवत आहेत. मित्रांनो, मी असं म्हणत नाही की चित्रपट पाहू नका, आपण चांगले चित्रपट पाहिले पाहिजेत. चित्रपटामध्ये समाजाचा आरसा दाखवला जातो. तुमच्या समोर मी एक उदाहरण देतो. बारावी फेल हा चित्रपट सत्य घटनेवर आधारित आहे. यात खरा संघर्ष, खरा हिरो आहे आणि तरीही याची आयुष्यभराची कमाई फक्त दोनशे सत्तर कोटी रुपये आहे. याच्या उलट दोन हजार चार मध्ये आलेला कोरियन चित्रपट अ मोमेंट टू रिमेंबर याची कॉपी असलेल्या या Saiyaara चित्रपटाने फक्त चार दिवसात शंभर कोटींहून अधिक कमाई केली आहे. आणि यात काय आहे तर फक्त काल्पनिक प्रेम. याचा अर्थ असा होतो की भारतात सत्यापेक्षा भावना जास्त विकल्या जातात. छावा चित्रपट बघितल्यावर आपली छाती भरून येते, डोळ्यात पाणी येतं, पण ते अभिमानाचं आहे. छत्रपती संभाजी महाराजांसारखा राजा जे अनेक अत्याचार सहन करतात पण कोणासमोरही झुकत नाहीत. हा चित्रपट म्हणजे शौर्य, बलिदान आणि देशभक्तीचं जिवंत उदाहरण आहे. या अश्रूंमागे गर्व, प्रेरणा आणि जागृती दडलेली आहे. पण या उलट Saiyaara चित्रपट बघितल्यावर तरुण पोरं रडतायत, पण या रडण्यामागे त्यांचं हरवलेलं प्रेम आहे, तुटलेलं नातं आणि वैयक्तिक दुःख आहे. यात समाजासाठी काही नाही, फक्त स्वतःपुरतं सगळं आहे. प्रेमभंग झाला की आपलं आयुष्य थांबलं, फक्त एवढंच. आणि हीच खरी अडचण आहे. यातून कुठलाही संदेश नाही, फक्त रडायचं आणि आपल्या यशापासून दूर जायचं. छावा चित्रपट पाहून आपण रडतोय कारण आपल्याला आपल्या इतिहासाचं महत्व कळतंय. Saiyaara जे मित्रमंडळी रडतायत ते फक्त प्रेमात आपटतायत. एक चित्रपट आपल्याला उभं करतोय तर दुसरा गाडून टाकत आहे. आजच्या तरुणांनी हा फरक ओळखायला हवा. दिवस रात्र रील्स पाहणं, सोशल मीडियाचा चुकीचा वापर, एखादा प्रेमाचा चित्रपट आला की तो पाहणं आणि त्यात स्वतः आहे असं समजून पश्चाताप करणं. सध्या याचं प्रमाण आपल्या भारत देशात तरुणांमध्ये वाढत चाललं आहे. यामुळे भारताचं महासत्ता बनायचं स्वप्न कुठेतरी भंग होतंय का? भारत देश या अशा तरुणाईमुळे जगाच्या मागे चाललाय का? थोडक्यात काहीतरी याने भारताचं नुकसान होतंय का? पाहूयात या संदर्भातील हा व्हिडिओ. सुरुवातीला Saiyaara या चित्रपटाबद्दल बोलूया. Saiyaara हा अहान पांडे आणि अनित पड्डा यांचा पहिला चित्रपट आहे. चित्रपटाची स्टोरी सिंपल आहे. अहान पांडे म्हणजेच क्रिश कपूर हे त्याचे या चित्रपटातील नाव आहे. त्याला संगीतात स्वतःचे नाव कमवायचे आहे आणि तो एक कलाकार आहे. तो रागीट आहे आणि स्वतःच्या कुटुंबाची काळजी घेतो. तो यात अधूनमधून दूर सोडतोय, म्हणजेच तुम्ही समजला असाल.
दुसरीकडे अनित पड्डा म्हणजेच वाणी बत्रा. चित्रपटात तिचं नाव वाणी आहे. वाणी हुशार आहे, पत्रकार देखील आहे. तिला आधी प्रियकराकडून धोका मिळालेला असतो. त्यानंतर हे दोघं एकत्र येतात, आकर्षित होतात आणि त्याचं कारण संगीत असतं. क्रिशची गाणी चांगली असतात, तो गाणी गातो व बनवतो, तर वाणी खूप चांगले लिहिते. म्हणून जेव्हा ते एकमेकांना भेटतात तेव्हा ते एकमेकांसाठी खूप चांगले आहेत असं काहीतरी दाखवलंय. वाणीने लिहिलेली गाणी गाऊन क्रिशची स्वप्ने पूर्ण होत असतात. पण नंतर एक दुर्दैवी घटना घडते. वाणीसोबत असे काहीतरी घडते जे तिला क्रिश पासून दूर नेते. आता क्रिश त्याचं स्वप्न पूर्ण करेल का प्रेमाला साथ देईल? ही प्रेमकथा पूर्ण होईल का? ही चित्रपटाची कथा आहे. यासाठी हे सर्वजण रडतायत. हा चित्रपट मी पण पाहिला आहे आणि मला सुद्धा तो आवडला आहे. पण थिएटरमध्ये रडून एखादी बारडी भरेल एवढा आवडलेला नाही. Saiyaara बघून जे मित्रमंडळी रडत आहेत त्यांना मला विचारायचं आहे की एवढं डोळ्यात पाणी कुठून आणताय? मित्रांनो, कॉमेडी बाजूला ठेवून पुढे जाऊया. मित्रांनो, भावना चांगल्या गोष्टी आहेत, पण जेव्हा आपल्या भावना आपल्याला पुढे जाण्यापासून थांबवतात तेव्हा प्रश्न पडतो, आज वीस पंचवीस वयात असलेली मुलं काय करत आहेत? रील्स, वेब सिरीज, ब्रेकअप, रडणं, स्टेटस टाकणं आणि याने वेळ मात्र जातोय, स्वप्न मात्र राहून जात आहेत. आपण जरा चीनकडे बघितलं तर ते लोक आपल्यासारखेच गरीब होते. तिथंही कोणी त्यांना सोन्याचं ताट दिलं नव्हतं, पण त्यांच्या तरुण पिढीनं ठरवलं आपण तयार होणार, शिकणार, मेहनत करणार. त्यांनी रात्रभर जागून प्रयोग केले. इनोव्हेशन मध्ये त्यांनी अमेरिकेलाही मागं टाकलं. आज त्यांच्याकडे एक हजार पेक्षा जास्त कंपन्या आहेत. ते फाय जी, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, रोबोटिक्स मध्ये आघाडीवर आहेत. आणि आपण मात्र अजूनही सरकारी नोकरी लागली पाहिजे किंवा माझं प्रेम परत मिळालं पाहिजे इथेच आहोत. मित्रांनो, आपल्याला शिकायला कमी आवडतं, बघायला जास्त आवडतं. प्रेमात पडणं वाईट नाही, पण प्रेमासाठी स्वतःला संपवणं वाईट आहे. चित्रपट बघा, रडा, हसा, पण नंतर आपलं ध्येय विसरू नका. प्रत्येकाला एकदाच तरुणपण मिळतं. ते जर रील्स आणि व्हॉट्सअप सोशल मीडियावर घालवलं तर आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. आपल्या भारत देशातील तरुण जेव्हा Saiyaara चित्रपट बघून थिएटरमध्ये बसून रडत असतील तेव्हा चीनमध्ये एखादा मुलगा थ्री डी प्रिंटेड हृदय तयार करत असतो. तुम्ही ब्रेकअप स्टेटस लिहित असता तेव्हा चीनमध्ये एखादी मुलगी नवीन ऍप डेव्हलप करत असते. स्वप्न बघा, मोठी स्वप्न बघा आणि त्यासाठी रात्रंदिवस जगा. तुमचं आयुष्य Saiyaara चित्रपटातल्या हिरो हिरोईन पेक्षा मोठं असलं पाहिजे. शेवटी एवढंच सांगतो, भावना ठेवा, माणूस पण ठेवा, पण डोळ्यात पाणी नका, डोळ्यात ठिणग्या ठेवा. तुमचं आयुष्य तुमची मेहनत हीच खरी ब्लॉकबस्टर आहे. भारताला पुढे न्यायचं असेल तर तरुणांनी सगळ्यात आधी स्वतःला पुढे नेलं पाहिजे. चुकीच्या गोष्टीच्या विरोधात आवाज उठवायला हवा. चला आजपासूनच ठरवा, थिएटरमध्ये नाही तर जगाच्या रंगमंचावर हिरो व्हायचा आहे. मित्रांनो, आपलं आयुष्य हे फक्त प्रेमभंग, फ्रेंडशिप आणि इन्स्टा स्टोरी पुरतं मर्यादित नाही. देशासाठी, स्वतःच्या माणसांसाठी काहीतरी मोठं करायचं असेल तर एकदा डोळे उघडून बघा, कोणासाठी रडताय आणि कोणासाठी उभं राहताय. जय हिंद.